ते घर आमचं नाही सर, ते आमच्या चुलत दिराचं घर आहे. ते त्या घराचं आमचं काहीच संबंध नाही.
कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
घर असलं असतं तर मी या उन्हामध्ये माझे लेकरं एवढे एवढेसे बारकं छोटाले लेकरं घेऊन बसले असते का मी या उन्हामध्ये? माझं सगळं संसार घेऊन गेले ते, भांडे कुंडे पाय काहीच ठेवलं नाही, कपडे सगळं ठेवले नाही. म्हणजे आम्ही वनेकारामध्ये घर कशाला बांधलं असतं? 100 वर्ष झालं तिथं घर बांधलेलं आहे आमचं. ते
मग काय हे लोक सांगतात ते काय?
ते खोटं आहे सर, ते आमच्यावर काही आरोप लावून राहिलेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.